जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये आज आपण पोलीस अधीक्षक कार्यालय रायगड अलिबाग इथले ग्राउंडचे मार्क जाहीर झालेले आहे ऑफिशियलरित्या आणि सुधारित मार्क जाहीर झालेले आहे. बघू शकता आपण पोलीस शिपाई उमेदवारांची सुधारित एकत्रित गुणांची यादी, ग्राउंडचे मार्क जाहीर झालेले आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण तुम्हाला इथे सांगतो की इथे जेवढ्या जागा आहे त्यापेक्षा खूप कमी विद्यार्थ्यांनी इथे ग्राउंड दिलेलं आहे आणि इथे फॉर्मसुद्धा कमी पडलेले होते. ठीक आहे, तुम्ही जरी म्हणत असाल की खूप विद्यार्थी असेल, पण कॉम्पिटिशन तसं पाहिलं तर जागेच्या मानाने खूप कमी आहे, कारण की फक्त चौदा हजार फक्त चौदा हजार विद्यार्थ्यांनी इथे ग्राउंड दिलेलं आहे पुरुष उमेदवारांनी, आणि महिला उमेदवारांनी फक्त तीन हजार उमेदवारांनी इथे ग्राउंड दिलेलं आहे. म्हणजे चौदा प्लस तीन हजार सतरा हजारच्या आसपास उमेदवारांनी इथे फक्त ग्राउंड दिलेला आहे. म्हणजे इथला कट ऑफ इतका हायसुद्धा जाणार नाही आहे, हे लक्षात घ्या लेखीसाठी पात्र होण्यासाठी. आता लेखीसाठी पात्र होण्यासाठी इथे नेमके किती मार्क पाहिजे, काय पाहिजे, त्याचा आपण अंदाजित इथे जवळपास कट ऑफ बघूया. तर पहा, ओपनसाठी सर्वसाधारण जर इथे क्वालिफाय व्हायचं असेल तर इथे एक्केचाळीस प्लस किंवा बेचाळीस मार्क हे सेफ झोनमध्ये असणार. ठीक आहे, सर्वसाधारणसाठी. आणि फिमेलसाठी फिमेलसाठी इथे जवळपास एकोणचाळीस किंवा चाळीस किंवा एक्केचाळीससुद्धा तुम्हाला पाहायला मिळू शकते फक्त ओपनसाठी. आणि इथे O B C O B सीसाठी इथे सदोतीस किंवा छत्तीस मार्क किंवा अडोतीस मार्क या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकते सर्वसाधारण. महिलांसाठी पंचवीस ते बत्तीसच्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकते महिलांसाठी ओ बी सी. त्यानंतर बघा, एस सीसाठी इथे सेफ स्कोर असणार आहे चौतीस पुरुषांसाठी आणि पस्तीस किंवा चौतीस किंवा पस्तीस, आणि महिलांसाठी इथे पंचवीस किंवा सव्वीसच्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकते. त्यानंतर बघा, एस टीसाठी इथे बत्तीस किंवा चौतीसच्या आसपास तुम्हाला ग्राउंड पाहायला मिळू शकते कट ऑफ. एस टीसाठी महिलांचा जो कट ऑफ आहे तो पंचवीस किंवा सव्वीस राहू शकतो. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण व्ही जे ए यांचा कट ऑफ तुम्हाला सदोतीस किंवा अडोतीस किंवा एकोणचाळीससुद्धा लागण्यात लागू शकतो. महिलांचा इथे पंचवीस किंवा सव्वीसच्या घरात पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, त्यानंतर एन टी सीचा कट ऑफसुद्धा तुम्हाला सदोतीसच्या आसपास पुरुषांचा पाहायला मिळू शकतो सर्वसाधारणमध्ये, आणि महिलांचा इथे पंचवीस किंवा सव्वीसच्या रेंजमध्ये पाहायला मिळू शकतो. त्यानंतर N T B N T B हा पस्तीस किंवा चौतीस लागण्याची शक्यता आहे, महिलांचा तोच पंचवीस किंवा सव्वीसच्या आसपास लागू शकतो. त्यानंतर S B C S B C तुम्हाला चौतीस किंवा छत्तीस किंवा पस्तीस किंवा बत्तीस या रेंजमध्ये तुम्हाला हा ही कास्ट पाहायला मिळू शकतो. महिलां तेच महिलांसाठी सव्वीस किंवा पंचवीस एस बी सी लागू शकतो. त्यानंतर बघा, तुम्हाला जी कास्ट आहे E W S, E W S पुरुषांचा बत्तीस किंवा चौतीस तुम्हाला पाहायला मिळू शकतो आणि महिलांसाठी पंचवीस किंवा सव्वीस मार्कवर पाहायला मिळू शकतो. किंवा ई डब्ल्यू एसमध्ये पुरुषांसाठी पंचवीस प सुद्धा पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, कारण की यावर्षी खूप कमी जातो आहे, तर ई डब्ल्यू एस तुम्हाला पंचवीससुद्धा पाहायला मिळू शकतो. म्हणजे पंचवीस ते बत्तीसच्या रेंजमध्ये तुमचा ई डब्ल्यू एसचा कट ऑफ राहू शकतो पुरुषांचा, आणि महिलांचा तोच पंचवीस राहील. एस सी बी सी बत्तीस किंवा चौतीस राहू शकतो आणि महिलांचा पंचवीस ते सव्वीसच्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, तर हा एक अंदाज आहे. तुम्हाला जर एक्झॅक्ट कट ऑफ काढून पाहिजे असेल तर रायगड कट ऑफ म्हणून लिहा, कारण की याच्यावरून आता एकदम सोपं झालेलं आहे कट ऑफ काढणे. जागेनुसार जर तुम्हाला एकदमच क ॲक्युरेट कट ऑफ जर काढून पाहिजे असेल तर तसा कट ऑफ रायगड म्हणून मला कमेंट करा या व्हिडिओच्या खाली. जास्तीत जास्त कमेंट, कमेंटचा जवळपास टार्गेट पाचशे असला पाहिजे आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त सहा हजार प्लस लोकांनी पर्यंत पोहोचला पाहिजे. त्यासाठी व्हिडिओला शेअर करावं लागेल तुम्हाला, कारण की कट ऑफ काढण्यासाठी जवळपास तीन तास लागतात, कारण की खूप ॲनालिसिस करून कट ऑफ काढावा लागतो. अंदाज घेणं अलग आणि एक्झॅक्ट कट ऑफ काढणं हा वेगळा असतो. म्हणून जर तुम्हाला एक्झॅक्ट कट ऑफ काढून पाहिजे असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा प्रत्येक ग्रुपवर, ते जिथे जिथे शेअर करू शकता तुम्ही, टेलिग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक, जिथे जिथे शेअर करू शकता आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओचे जे व्ह्यू आहे ते सहा हजार प्लस किंवा आठ हजारच्या रेंजमध्ये गेले पाहिजे आणि कमेंट हे पाचशेच्या आसपास असले पाहिजे, तेव्हा आपण तुम्हाला कट ऑफ काढून देणार आहोत. कारण की ऑफिशियल कट ऑफ हा वेळ लागेल यायला. जर तुम्हाला खूपच असं वाटतंय की आपल्याला कट ऑफ लवकर माहिती झाला पाहिजे तर तुम्ही मला कमेंट करू शकता. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. धन्यवाद.